नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी अर्ध्या किलोच्या प्रमाणात असे रव्याचे लाडू रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे करण्यासाठी. तर इथं मी हे लाडू गौरीसाठी बनवले होते. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथं मी परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी बरोबर 4 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तर इथं मी छोटी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. हे प्रमाण तुम्ही जर घेतलं तर तुमचे रव्याचे लाडू अजिबात चुकणार नाहीत. आता सगळ्यात पहिले आपल्याला रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी आधी सगळ्यात पहिले रवा घालून घेतलेला आहे. तर आपल्याला आधी तूप न घालता असा हलका हा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटासाठी. तर लक्षात ठेवायचं आपल्याला रव्याचे लाडू करताना रवा हा जास्त लालसर रंग होईपर्यंत भाजून द्यायचा नाही. जसं आपण शिरा बनवतो ना तसा एवढा हा रवा भाजायचा नाही. हलकासा फक्त फुलेपर्यंत आणि त्याचा हलकासा कलर बदलेपर्यंत, थोडासा वास येईपर्यंत आपल्याला हा रवा आहे तो भाजून घ्यायचा असतो. आता इथं ह्या स्टेजला आपल्याला तूप आहे ते घालायचं आहे. तर तूप पण आपल्याला एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून हे तूप आहे ते घालायचं आहे. थोडं थोडं घातलं ना तर रवा असा छान असा भाजतो. तर लक्षात ठेवायचं आपल्याला कमी गॅसवर असा रवा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि रव्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. तर इथं तुम्हाला जवळून दाखवते, तर बघू शकता. आता इथं आपल्याला जे तूप आहे ते अजून घालून घ्यायचं आहे. तर इथं परत अजून मी थोडं तूप घालत आहे. आता नंतर अजून एका स्टेपमध्ये आपण हे तूप आहे ते घालणार आहोत. आता परत आपल्याला छान असे हे तूप हे रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखं हलवत राहायचं आहे, एकसारखा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. जर का तुम्ही मध्येच थांबला तर रवा खालून करपू शकतो, वरचा रवा कच्चा राहू शकतो. त्याच्यामुळे कंटिन्यू आपला हलवून असा रवा आहे तो छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं रवा आपला छान असा भाजून झालेला आहे. मस्त त्याचा कलर पण आहे तो चेंज झालेला आहे. सगळं इथं मी तूप घालून घेतलेलं आहे. फक्त 2 टेबलस्पून तूप ठेवलेलं आहे. ते कशासाठी ते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच. तर चला आपण आता ह्याच्यासाठी पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी इथं मी साखर पातेल्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर इथं आपण 2.5 वाटी साखर घेतली होती, तर त्यासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता इथं गॅसची फ्लेम फुल करून आपल्याला ही साखर आहे ती पूर्ण विरघळून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं आता फुल गॅस करून पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथं आपल्याला साखरेवरची घाण काढायची आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. आता इथं आपल्याला साखरेवरची घाण काढून कमी गॅस करून इथं आपल्याला पाक आहे तो असा एकतारी बनवायचा आहे. म्हणजे तार खेचली पाहिजे असा इथं आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर जास्त पण कच्चा ठेवू नका किंवा जास्त पण गोळीबंद पाक बनवू नका. आपल्याला एकतारी असा पाक बनवायचा आहे. परफेक्ट असा एकतारी पाक बनवण्यासाठी मी तुम्हाला पुढं सांगेनच.
आता इथं मी तडका पॅनमध्ये जे राहिलेलं तूप होतं ना तर ते घेतलेलं आहे. आता इथं मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तर ते आपल्याला हलकेसे तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही म्हणसाल हे कशासाठी, तर आपण हे लाडूमध्ये घालणार आहोत. तर अशा फोडणीमध्ये तळून घातले म्हणजे काय होतं, जो कच्चेपणा असतो ड्रायफ्रूटचा तो निघून जातो आणि जास्त दिवस आपले लाडू पण छान असे टिकतात आणि छान असा क्रंचीनेसपणा येतो लाडवामध्ये. तर जास्त पण करपवायचे नाहीत, तर हलकेसे फक्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथं जे ड्रायफ्रूट्स आहेत ना छान असे तळून झालेले आहेत. तर या स्टेजला मी गॅस बंद करून घेते आणि हे तळलेले ड्रायफ्रूट्स ना आपल्याला भाजलेल्या रव्यावर घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या तुपाचा पण वापर होतो, जो राहिलेला होतो ते संपूर्ण तूप आपण ह्याचे एक वाटी घातलेलं आहे, तर परफेक्ट प्रमाण आहे. आता ह्याच्यातच आपल्याला वेलची पूड घालायची आहे 1 ते 1.5 चमचा. तर तुम आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वेलची पूड घालू शकता. आता इथं वेलची पूड घातल्यावर काजू बदाम घातल्यावर छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपला रवा भाजलेला आहे, खमंग असा त्याचा वास सुटलेला आहे. इथं आपला पाक पण तयार होत आलेला आहे. जे पण कचरा होते साखरेमधले मी ते काढून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आता हलवून आता चेक करून बघायचं आहे. तर जो शेवटचा थेंब पडतो ना तर ते बघायचं की अशी खेचली जाते तार, तर समजून जायचं की आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. आता इथं बोटाच्या साहाय्याने पण आपल्याला चेक करून बघायचं आहे. तर अशा प्रकारे एक तार चालली पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे तर इथं आपला जो पाक आहे तो तयार झालेला आहे. आता हा पाक आपण गॅस बंद करून घेऊया आणि रव्यामध्ये घालून घेऊया. तर आपल्याला एकदम पण असा हा पाक घालायचा नाही. आता हा जो रवा भाजलेला आहे ना त्याच्यावर आपल्याला हा पाक आहे तो घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपण जे परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे तेवढा संपूर्ण पाक लागतो. पण तुम्हाला वाटत असेल की जास्त होत असेल तर तुम्ही एकदम घालू नका, थोडं थोडं करून घाला. आता इथं मी निम्मा घालून घेते आणि छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही म्हणाल की एवढाच बास होईल, तर जो संपूर्ण आपण पाक केलेला आहे तो संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा असतो. पाक घातल्याच्यानंतर आपलं मिश्रण आहे ते जरा पातळ होतं आणि जसं जसं ते जास्त वेळ राहील त्याच्यामध्ये तसं तसं ते पाक रवा आहे तो शोषून घेतो. त्याच्यामुळे संपूर्ण पाक ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता संपूर्ण जो पाक होता ना तो आता सगळा मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला गरम पाक असतानाच घालायचा आहे, जेणे काय काय होतं की पटकन आपला रवा आहे तो फुलला जातो त्या पाकामध्ये, गरम पाकामध्येच. आता इथं बघू शकता मिश्रण एकदम पातळ झालेलं आहे. तर घाबरायची काही गरज नाही. इथं आपण तास एक ठेवणार आहे, एक तासभर तरी अशा प्रकारे ठेवणार आहे मुरण्यासाठी. मग जसं जसं ते मुरल ना तसं तसं ते घट्ट होत जातं आणि अधूनमधून आपल्याला हलवून घ्यायचं असतं. आता इथं मी अशा प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. तर आता इथं एका ताटाच्या साहाय्याने झाकून घेते. झाकून ठेवलेलं आहे ताटाने. आता आपण मध्ये मध्ये चेक करून घेऊया आणि एक तासाने तुम्हाला मी दाखवते आपलं जे मिश्रण आहे ते कसं तयार झालेलं आहे.
इथं बघू शकता, एक तासभर पण लागला नाही, जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे मला इथे मिश्रण अशा प्रकारे सुकण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही म्हणाला एकदमच गुठळ्या झालेल्या आहेत, एकदमच सुक्कं झालेलं आहे. तर काही घाबरायचं नाही. आता संपूर्ण आपल्याला या ज्या गाठ्या आहेत ना अशा प्रकारे फोडून घ्यायच्या आहेत. तर <clears throat> जो पाक आहे तो परफेक्ट आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट आहे, अजिबात कडक नाही. हाताने जरी असं मोडलं ना तर लगेच मोडलं जातं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की लगेच असं मोडलं जातं आहे, अजिबात कडक असं नाही. छान आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं लाडवासाठी. तर संपूर्ण ज्या आपण गुठळ्या गाठी आहेत ना त्या संपूर्ण आपल्याला हाताने अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि मग नंतर याचे लाडू बांधायचे आहेत. आता इथं मी हाताच्या साहाय्याने संपूर्ण आता हे मिश्रण आहे ते एकसारखं असं मऊसूद करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तर अशा प्रकारे आता इथं बघू शकता, हात तुम्हाला किती छोटा मोठा लाडू बांधायचा आहे तर त्याच्यानुसार तुम्ही मिश्रण घेऊ शकता. आता इथं मी मीडियम साईजचे लाडू आहेत ना तर ते बांधून घेते. तर बघू शकता मस्त असा आपला लाडू आहे तो वळला जात आहे. जर का तुम्हाला वाटत असेल मिश्रण कोरडं आहे तर तुम्ही इथं दुधाचा हात घेऊन किंवा तूप थोडंसं गरम करून टाकून मग लाडू वळू शकता, किंवा जास्तच ओलसर झालं तर नंतर तुम्ही गॅसवर ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी नंतर कमी गॅसवर हे मिश्रण परतून घेऊ शकता, जर का तुमचं मिश्रण पातळ झालं तर. आता इथं हे परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर चला संपूर्ण अशा प्रकारे मी इथं लाडू आहे ते वळून घेते. इथं बघू शकता आपले मस्तपैकी असे रव्याचे लाडू छान असे तयार झालेले आहेत. एकदम खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. एकसारखे तर मी लाडू बनवलेले आहेत. तर 21 ते 22 असे एवढे हे लाडू अर्धा किलोमध्ये तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.